शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कापूस पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कापूस पिकामध्ये आपल्याला जी दुसरी फवारणी घ्यायची आहे ती कधी आणि कोणती घ्यायची आहे. व्हिडिओ अतिशय छोटा असणार आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक एनपीके एकत्र करून फवारणी घ्यायला सांगणार आहे. तर एक एक करून आपण पाहूया की कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक आपल्याला कोणतं वापरायचं आहे. कीटकनाशकामध्ये या ठिकाणी बघा, एकतर युपीएल कंपनीचं अपाचे आहे जे तुम्ही एकशे साठ ग्रॅम घेऊ शकता, किंवा ह्याला एक ऑप्शन आहे तो म्हणजे बेस्ट ॲग्रो लाईफचं पायडॉन म्हणून येतं, ते तुम्ही पाचशे मिली घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही तुम्हाला मात्रा दिसणार आहेत त्या दीडशे ते दोनशे लिटर पाण्याच्या आहेत आणि एक एकर प्लॉटसाठी आहेत. ठीक आहे, हे कीटकनाशक झालं, यापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे, दोन्हीही घ्यायचे नाही. बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही रोको घ्या दीडशे ग्रॅम किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड आहे ते तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक. टॉनिक मध्ये बघा, सिंजेंटा कंपनीचं इसोबियॉन खूप चांगलं आहे, ते तुम्ही चारशे ते पाचशे मिली घेऊ शकता, किंवा तुम्ही फ्लेमबर्ग म्हणून येतं ते तुम्ही अडीचशे मिली घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक टॉनिक आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, चौथा घटक म्हणजे विद्राव्य खत. एकतर तुम्ही महाधनचं बारा एकसष्ट झिरो या ठिकाणी घेऊ शकता साडेसातशे ग्रॅम, किंवा I F C कंपनीचं बारा एकसष्ट घेऊ शकता साडेसातशे ग्रॅम. एकंदरीत काय बारा एकसष्ट झिरो आपल्याला साडेसातशे ग्रॅम घ्यायचा आहे. मार्केटमधल्या बेस्ट कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. हे चार घटक झाले. सांगितलेले चारही घटक मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, दीडशे ते दोनशे लिटर पाणी घेऊ शकता तुमच्या आवश्यकतेनुसार, आणि हे सांगितलेलं प्रमाण एक एकरसाठी आहे, एक एकरच्या प्लॉटसाठी आहे फवारणीच्या माध्यमातून. दुसरी फवारणी का घ्यावी बघा, एकतर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडी आणि पाने खाणारी अळी त्या ठिकाणी तुमची चांगल्या प्रकारे कंट्रोल होणार आहे जे आपण कीटकनाशक घेतलं आहे त्याच्यामुळे. पानावरती ठिपके, मर रोग यासारखे जे काही बुरशीजन्य रोग आहेत ते देखील कव्हर होणार आहेत. पात्या आणि फांद्यांची वाढ चांगली होणार आहे आणि तुमचं एकंदरीत प्लॉट तुम्हाला हिरवा झालेला दिसून येईल, प्रकाश संश्लेषण वाढलेले दिसून येईल आणि प्लॉटची वाढ तुम्हाला चांगली झालेली दिसून येईल त्या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे ही दुसरी फवारणी होती. आता तुमचा प्रश्न असेल की ही फवारणी कधी घ्यायची. नक्कीच तुम्ही ज्यावेळेस प्लॉट तुमचा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा होईल त्यावेळेस तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. आणि बरेच शेतकरी विचारतात की याच्यामध्ये आम्ही स्टिकर वापरावं का. नक्कीच तुम्ही जर वातावरण ढगाळ असेल, पावसाची शक्यता तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी स्टिकर चांगल्या प्रकारचं मिसळू शकता.
काळजी घ्या, जे काही पाणी तुम्ही वापरणार आहात ते पाणी चांगल्या पीएचचं असेल, म्हणजे त्या पाण्याचा पीएच साडेसहा ते साडे साडेसातच्या दरम्यान मेंटेन असेल. जर नसेल तर अगोदर पीएच बॅलन्सर त्या ठिकाणी मिसळा, पाण्याचा पीएच त्या ठिकाणी न्यूट्रल करून घ्या आणि पाण्याचा पीएच चांगला झाल्यानंतर एक एक द्रावण त्या ठिकाणी, एक एक घटक, आता चार घटक सांगितलेत, ते एक एक घटक त्या पाण्यामध्ये टाका, चांगल्या प्रकारे विरघळून घ्या आणि मग तुम्हाला <clears throat> एक एक पंप त्या ठिकाणी काढून फवारणीसाठी वापरायचा आहे. चला तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलवरती तुम्हाला कोणता पाहायला आवडेल आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.